नमस्कार, मी स्नेहांकिता आपला aaswad mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गाजर आणि मिरचीचं लोणचं. व महिनाभर टिकणार आपण गाजर आणि मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं ते आज आपण पाहणार आहोत. हे लोणचं मुरल्यानंतर अतिशय चांगलं लागतं. तर चला आपण यातले ह्याचं साहित्य बघूया. लोणच्यासाठी लागणारं आता साहित्य बघतोय आपण. इथे आपण घेतलंय मोहरीची डाळ तीन चमचे, मोहरी घेतले तीन चमचे, मेथी दाणे घेतले अर्धा चमचाच घेतले, इथे हिंग घेतले आपण एक चमचा, हळद घेतले एक चमचा, नंतर आपण घेतले मीठ. मीठ आपण चवीनुसार वापरणार, इथं दोन चमचे मीठ घेतले, व्हिनेगर घेतलं एक टेबलस्पून घेतलेला आहे, एक चमचा घेतले. इथे आपण तेल घेतले पाऊण वाटी आपण तेल घेतोय. आणि इथे मिरच्या घेतल्यात आपण आणि गाजर. मिरच्या साधारण शंभर ग्रॅम आहेत आणि आपण गाजर पाव किलो अर्धा किलो घेतोय. तर गाजर आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, मिरच्या पण धुवून घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घेतलेले आहेत आणि गाजर सुद्धा सोलून घेतले मी इथे. गाजर असं या पद्धतीने असे तुकडे करून घ्यायचे त्याचे, असं कट करून घ्यायचे. त्याचे असे भाग तुम्हाला जेवढे आवडत असतील बारीक मोठे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या त्याचे भाग. मला जास्त मोठं नाही आवडत, त्याच्यामुळे असे भाग मी चार भाग करून घेते त्याचे. जर आता ह्या पद्धतीने जर गाजर असं जू हे असेल पांढरं ह्याच्यामध्ये जे असतं हे जर तुम्ही काढून टाकलात या पद्धतीने तरी सुद्धा चालू शकतो. या पद्धतीने असं घ्यायचं, असं त्याची आतला हा गर काढून टाकायचा, असं कट करायचं परत. अशा पद्धतीने आपलं गाजर कट करून तयार आहे. आता आपण मिरची कट करायला घेऊया. मिरची असे आपण तुम्हाला हवे तसे भाग करून घ्या मिरचीचे सुद्धा. मी असे दोन भाग करून घेते, मध्येच कट करते त्याला असे या पद्धतीने असं कट करून घ्यायचे मिरची तुम्हाला या पद्धतीने. अखंड ठेवून तुम्ही जेवढं अजून थोडे भाग केला कमी केला तरी चालेल. या पद्धतीने आपली मिरची सुद्धा कट करून तयार आहे. मिरच्या तुम्ही धुवून स्वच्छ धुवून जेव्हा घेता तेव्हा ते पूर्ण कोरड्या करून घ्या कापडावरती. जर थोड्याशा थोड्या जरी ओल्या राहिल्या तरी बुरशी लोणच्याला बुरशी येऊ शकते. तर इथे आपण आता डा डाळ आपली मोहरीची डाळ, मोहरी आणि मेथी दाणे हे आपण भाजून घेतो जरा. थोडं थोडं भाजून घ्यायचं आपल्याला, जास्त नाही घ्यायचं. थोडीशी मोहरी आणि इथे मी अर्धा चमचा मेथी घेते. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे.
थोडंसं हलकं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. आता आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. आता ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण भांड्यात काढून घेऊया आणि ह्याला आपण मिक्सरला हलकं आपण लावून घ्यायचं, पूर्ण हे करायचं, थोडं चालू बंद चालू बंद अशा ह्याच्यात पावडर त्याची करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे असं जाडसर असं वाटून घेतले. बारीक जास्त करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. इथे आपण आता फोडणी, लोणच्याला लागणारी फोडणी तयार करून घेतोय. इथे आता पाऊण वाटी आपण तेल घेतोय. हे तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे, जास्त कडकसुद्धा करायचं नाही. मोहरी आपण जेवढी हे करण्यासाठी तेल गरम करतो तितकं आपल्याला गरम करायचं आहे. तेल आता हे चांगलं तापलेलं आहे आपलं. तर ह्याच्यामध्ये आता आपण टाकूया हे आपण मोहरीचा आणि जे मिक्सर मेथी दाण्याचं आपण हे केलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकूया. मी ते गॅस बंद केलाय. हिंग टाकतोय आपण, हळद टाकतोय, मीठ थोडंसं टाकायचं ह्याच्यात, जेवढं आपल्याला हवं असेल तेवढं. ही मोहरी आपली अशी तेल तापल्यानंतर गॅस बंद करायचा. आपल्याला ही फोडणी आता थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यावरच आपल्याला त्या लोणच्यामध्ये टाकायची. आता आपण ह्याच्यामध्ये गाजर काढून घेऊया, मिरच्या, थोडंसं असं हे हलवून घ्या. यामध्ये आता आपण फोडणी ओतणार आहोत. फोडणी थंड झाली, आता आपण ह्याच्यात फोडणी ओतूया. चांगलं हलवून घ्या या पद्धतीने, असं मस्त हलवून घ्या तुम्ही. ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत व्हिनेगर. व्हिनेगर टाकल्याने काय होतं, लोणचं टिकायला मदत होते. हे लोणचं आता असंच आपल्याला एक तास दीड तास ठेवायचं आहे, किंवा तुम्ही रात्रभर जरी हे ठेवलात तरी चालेल, पण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे जरासुद्धा गरम राहता का म्हणजे. आता हे आपलं लोणचं तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याला आपण बरणीमध्ये ठेवूया. इथे मी काचेची बरणी घेतली आहे. ही काचेची बरणी मी स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी करून त्याला घेतली. आता आपण ह्याच्यामध्ये लोणचं आपण टाकूया.
आपण लोणचं शक्यतो ना काचेच्या बरणीमध्ये टाकावं आपण, किंवा काय होतं माहिती आहे का, काचेचे आपण जर कोणतीही मेटलची ह्याच्यामध्ये जर टाकलं भांड्यामध्ये तर लोणचं म्हणा किंवा कोणताही आंबट पदार्थ जर आपण दुसऱ्या मेटलच्या ह्याच्यामध्ये स्टोअर केला तर त्याची रिॲक्शन कदाचित येऊ शकते. त्याच्यामुळे शक्यतो काचेच्या बरणीत साठवणी जर करायची असेल तुम्हाला साठ लोणच्याची तर शक्यतो ते काचेच्या बरणीतच करावं. लोणचं भरताना चमचा म्हणा तुमचा किंवा जेणेकरून कशाने तुम्ही टाकत असाल, हात म्हणा तुमचे काहीही असू दे, त्याला चुकूनही पाण्याचा हात लावू देऊ नका तुम्ही, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं आपलं हे लोणचं, गाजर आणि मिरचीचं लोणचं आपलं तयार आहे. अजूनही खाण्यासाठी हे तयार नाही आहे. हे आपल्याला असंच आठ दिवस ठेवायचं आणि मुर मुर मुरवत ठेवायचं आपल्याला. आठ दिवसानंतर हे चांगलं मुरेल, त्याच्यानंतर आपण हे खाऊ शकतो. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एक recipe घेऊन. धन्यवाद.